मंत्रालयातील काही मंत्र्यांच्या ताकड्या तुकड्यावर जगणारा आणि भुजबळ साहेबांनी घरातून लाथ मारून हाकलून लावलेला श्वान लक्ष्मण हाके, ह्या लक्ष्मण हाकेंना वाढवला भुजबळांनी, मोठा केला पोसला भुजबळांनी आणि तो त्यांच्याच पोरावर भुकायला लागला. म्हणून भुजबळांनी, माळी समाजानं आणि वंजारी समाजात सुद्धा काही लोकांनी असं लाता घालून ज्याला बाहेर काढलाय तो लक्ष्मण हाके राधाकृष्ण विखे पाटलांना म्हणतोय महामूर्ख म्हणतो, महामूर्ख म्हणून काही बोलतो. मराठा जात विखे पाटलांच्या आडून मराठा जातीवर त्याचे काही हे सुरू आहेत. अरे बाबा, ते विखे पाटील म्हणतायत की आम्ही मराठवाड्यातल्या मराठ्यांना ह्या गॅजेटच्या नुसार, ह्या जी आरच्या नुसार सगळ्या मराठ्यांना आरक्षण दिलेलं नाही, आम्ही फक्त प्रक्रिया काही सोपी होते का हा प्रयत्न करतोय, म्हणून कुणबी ज्यांच्या नोंदी आहेत त्यांना आरक्षण द्यायचा प्रयत्न करतोय. तरी सुद्धा हा लक्ष्मण हाके दररोजच्या दररोज वेगळं बराळायला लागलाय. अरे तुझा छगन भुजबळ साहेब दुसऱ्याच्या स्टेजवर चाललाय, त्या छगन भुजबळांनी दररोज मराठ्यांच्या जातीच्या विरोधात बोलायला सुरू केलेला आहे. संविधानाच्या असलं कुठलं कलम आहे, कोणत्या शब्दात असं सांगितलंय की मी एखाद्या जातीचा द्वेष करीन, मी एखाद्या जातीला आरक्षणातच येऊ देणार नाही.